वकिलांच्या हिताचा निर्णय देवाबा नवीन वकिलांना विद्यावेतन मायुती सरकारकडे प्रस्ताव देशातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी दहा कोटीचा निधी मिळणार वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे त्याचं भूमिपूजन नुकतंच नवी मुंबईतील तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले आहे शासन आणि समाजाला ही अकादमी अतिशय उपयुक्त ठरणार आहे तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल त्यासाठीच महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे वेगवान निर्णय गतिमान सरकार